हा सुशील जी.
हॅलो.
हा सुशील जी, बोला.
काय चाललंय, काय नाही, बरेच दिवस झाले फोन नाही, काय नाही तुमचा.
अरे, very very good evening Sushilji.
Very very good afternoon.
काय म्हणता सुशीलजी, कसं काय आठवण झाली?
काय नाही, म्हणलं काय तुमचा लय दिवस झाले फोन नाही, तुमची प्रगती जरा ऐकावी म्हणलं जरा काय म्हणून.
काय मतपरिवर्तन झालं का तुमचं काही?
मत परिवर्तन नाही झालं. ते पाठीमागं मला कळालं तुमच्या सासऱ्याने तुम्हाला घरातून हाकलून दिले म्हणून.
सुशीलजी, मी स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी
नाही नाही, हो हो, मला सांगितलं, कळालंय जरा मला.
हा, तर मी सासरवाडी सोडली ना की मला हाकलून दिले.
तुमचे चुलत सासरे ते मला भेटले होते ना, आमच्या शेजारी राहतात ते.
हा हा हा.
ते म्हणले हाकलून दिले तुम्हाला.
अच्छा.
पिशव्या बिशव्या सगळ्या बाहेर फेकल्या.
कसं असतं माहिती का सुशीलजी, ज्यावेळेस एखादा माणूस, ऐका ना, ज्यावेळेस एखादा माणूस प्रगती करतो का, त्यावेळेस त्याचे ॲटोमॅटिक शत्रू बनतात.
हा. अहो, शत्रू बनतात बिनतात काय नाही, तुमचा आणखी चष्मा निघाला नाही म्हण, डोळ्याचं ऑपरेशन केलं गेलं.
सुशीलजी, जस्ट मी आता कुठे माहिती का सुशीलजी?
हा.
जस्ट बघा, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसलोय. माझं नशिबात फाईव्ह स्टार शिवाय हॉटेलच नाही, म्हणजे लक्षात घ्या मी काय आहे.
हा. काय हे पटायला तरी पाहिजे, तुम्हाला घरातून हाकलून दिलंय, तुमचे आता खायचे वांदे आहेत. हा? बायको 5 किलो गहू, 5 किलो ज्वारी दिली आणि तुम्ही फाईव्ह स्टारच्या गप्पा मारायला लागले.
सुशीलजी, आत्ता तुम्हाला व्हिडिओ कॉल केला असता मी.
भावाच्या भावाच्या माळाच्या दुकानावर माळव घेऊन जातात, तुम्ही फाईव्ह स्टारच्या गप्पा मारतात, पिझ्झा बर्गरच्या गप्पा मारतात, काय पटलं तर पाहिजे का नाही राव?
सुशीलजी, तुम्ही काय माहिती का?
तुमच्या बाबतीत एक म्हण लागू होती.
हां.
कुठली माहिती का?
हम्म.
ते सुंब जावडा तरी त्याचं तीळ जात नाही, तशी कंडिशन आहे तुमची.
सुशीलजी, तुम्हाला एक गोष्ट सांगता मी.
नका ना सांगू.
ऐका.
कशाला सांग? तुमच्या गोष्टीमध्ये काय अर्थच नाही, ते तात्पर्य नसतं काय, कशाला सांगा तुम्ही?
सुशील जी, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है.
काय आपण झाले बाबा ते आता.
हा.
भयानक आपण झालाय म्हणलं, ते शब्द ऐकलं का असं पित्त एकदम खवळत आहे.
बरं, तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो सुशीलजी.
ऐका ना, तुम्हाला फोन ह्याच्यामुळे केलता मी, म्हणजे तुम्ही लोकांना म्हणजे असे भिकारी बनवले स्वप्न बघितले होते का?
हम्म. हा.
ते कर्म म्हणतात ना, कर्म असतो कर्म, ते तुमच्या पडलाय आता. आणि तुम्हाला हळूहळू, तुम्हाला ऐका ना, तुमची म्हणजे उतरती पायरी चालू झाली आता.
मला का
तुम्हाला घरात हाकलून दिले, आज तुम्ही खायला मोहतल आहेत, बरोबर आहे?
सुशीलजी, मी जमिनीशी जुळलेला माणूस आहे, लक्षात घ्या. मी
अहो, तुम्ही पण दुनिया उभारी घेऊ शकत नाही, तुम्हाला मी क्लिअर क्लिअर सांगतो.
सुशीलजी, मी आता जर ठरवलं ना.
ऐका ना, हॅलो.
हां.
खरं म्हणलं तर तुमची मजा घ्यायला फोन केलता मी तुम्हाला.
नाही नाही.
तुमचं काय तुमच्या गोष्टी कळाल्या मला दोन चार.
तुम्ही आज मजा घेता पण उद्या रडताल.
हा.
उद्या रडताल तुम्ही, म्हणता अरे यार, थोडीशी हिंमत केली असती तर आज सुद्धा मी करोडपती झालो असतो.
अहो, तुमचं बँक बॅलन्स किती सांगा बरं मला.
माझे आत्ता अकाउंटला 3.5 करोडच्या वर पैसे आहेत.
किती किती?
3.5 करोड.
बरोबर आहे.
हां.
काय करा, 2-3 हजार भाव चालू आहे ज्वारीचा, गव्हाचा. आपलं एक एक क्विंटल आणून टाका ना घरी. लोकांकडून 5-5 किलो कशाला घेतात?
सुशीलजी, मी घरी जेवतच नाही.
काय करायचं मला?
अहो, मी घरी जेवण करत नाही.
अहो, मग तुम्हाला लोक 5-5 किलो ज्वारी, तांदूळ, भाकरी, आपले ज्वारी बिवारी कसं काय आणून द्यायला लागली?
हां, त्याच्या मागं कारण तुम्हाला सांगतो. मी काय केले, ट्रस्ट चालू केले गोरगरीब लोकांना अन्नदान करण्याची. तर मी माझ्याकडे लोक आणून देतात, मी ते गोरगरिबांना वाटतोय.
अहो, सगळ्यात मोठा गोरगरीब तर तुम्हीच आहेत या जगामध्ये असं मला वाटतंय. हा. अहो, तुमचं वय काय?
तुम्हाला
तुम्ही गप्पा हाणतात कोट कोट रुपयाच्या, ऐकून घेतात तुम्ही 5 किलो गहू, 5 किलो तांदूळ, 5 किलो ज्वारी. का आता आम्ही नवीन संसार थाटायचा, आम्हाला आता स्टार्टअप कसे करायचं? अरे, तुम्हाला हाकलून दिले सासऱ्याने कदरून कदरून. इतके दिवस त्या सासऱ्याच्या जीवावर जागला तुम्ही, त्या सासऱ्याचे झाले नाही आणि तुम्ही लोकांचे काय होणार आहे तो? आणि कुणाला 5 कोट कमवून देतो, कुणाला 3 कोट कमवून देतो.
नाही. सुशीलजी, लक्षात घ्या एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, आज फिट करा तुमच्या डोक्यात.
मला काही फिट करायचं नाही. मला तुमची गोष्ट डोक्यात टाकायची नाही, फिट करायचं म्हण काय?
येईन त्या 6 महिन्याच्या आत.
अहो, असं म्हणून तुम्ही मला फोन केलेला, आता 7-8 महिने झाले, तुम्ही कुठे आहे? तुमची बघा ना उतरती कळा कशी लागली. तुम्ही प्रगती करायची दिली टाकून.
अहो,
तुम्ही स्वतःचं घर घ्यायला पाहिजे, प्लॉट घ्यायला पाहिजे, एखादी मोठी गाडी घ्यायला पाहिजे. तर तुमचं कसं झालंय, घरातून हाकलून दिलं, खायला प्यायला नाही, ह्याच्याकडून ज्वारी 5 किलो, त्याच्याकडून तांदूळ 3 किलो, आणायचा पत्ता नाही.
एक एक
तुम्ही एवढ्या खालच्या स्तराला गेला, लोकांनी तर समजा ते गहू, बाजरी, ज्वारी आणून दिली, तर तुम्ही म्हणा लागले पीठ का नाही आणून दिलं?
एक एक मिनिट हा सुशीलजी, एक मिनिट होल्ड करा.
तुमच्याकडे खायला सुद्धा पैसे नाहीत आणि तुम्ही हलाले 3 कोटीचा गप्पा.
बरं, एक मिनिट.
काहीतरी हे पण बोलायला पाहिजे का?
एक मिनिट. ते भांडे घासलेत, आणखीन काय?
काही नाही, चपात्या करायच्यात.
ते येत एक कानावर थोडे थोडे शब्द पडते. तर तुम्ही आज इथं घरी भांडे घासता, तुमच्या वेळ येणार लोकांच्या इथं भांडे घासायची.
भांडे नाही घासत सुशीलजी, एक वेटर आहे ना, तो waiter one cappuccino and one pizza with extra cheese
हं.
हो हो हो.
and
कपडे बी धुवायचे बाकी, पटकन भांडे आवरा. ते कोणाला फोनवर बोलायला लागलात?
क्लायंट आहेत ना आमचे. हॅलो.
हॅलो ऐका.
हो.
हॅलो.
हां.
ते पिझ्झा बर्गर पुन्हा त्याला का ते आपले 5-5 किलो गहू आणि ज्वारी दिलेले दळून आणायचे पैशाचा मेळ लावा अगोदर.
ठीक आहे सुशीलजी,
100 रुपये.
सुशीलजी, तुम्हाला श्रीमंत बनायची म्हणजे काय आहे, तुमची लायकी नाही.
अजिबात इच्छा नाही, मला अजिबात इच्छा नाही.
नाही नाही, तुमची लायकी नाही सुशीलजी. कुत्र्याला तूप आणि तुम्हाला श्रीमंती ही पचन होणार नाही.
हा, ही बात खरी. आणि ते कसं आहे माहिती का?
बरोबर का?
आणि तुमचं कसं झालं माहिती का, ते गाढवाला किती बी सांगितलं का चांगलं गुळ खा म्हणून, तर ते बरोबर रुपये जाऊन कचराच खाणार.
तुम्हाला
तुम्हाला चांगलं सांगतो मी, आपल्या ज्वारी पिठाचा मेळ लावा, तर तुम्ही इकडे 3 करोडच्या गप्पा खायला लागलात. लोळा लोखंडावर आम्हाला काय करायचं?
कुत्र्याला तूप आणि तुम्हाला श्रीमंती ही कधीही पचणार नाही हे मला माहिती. You cannot digest the richest person, okay?
हा. का? अहो, तुम्ही आता बायको म्हणली भांडे घासा, ते भांडे घासा तुम्हाला साबण नाही राव, कोणाच्यानी भांडे घासायचे तर तुम्ही आणि आम्हाला रिच पोरचे का पाहायला लागले.
सुशीलजी, मला एक क्लायंटचा फोन येतोय, मी तुम्हाला नंतर कॉल करतो.
अहो, काय आपलं ते भांडे कुंडे घासा, ते भांडे घासायला साबण बिबण आणा. कोणाच्यानी नका भांडे घासू.
Sushilji, I am going to seminar, so I will call you back, okay?
बरं, मी पण नाही घालू.
हां.
ते भांडे घासलेला कोळसा तरी फेकून द्या त्यांनी, आता सकाळी घासू नका. तुमच्या लय वाईट परिस्थिती आली, तुम्हाला एखाद्या कोलगेटचा ते पावडर बिवडर घेऊन द्यायची असली पैसे बिसे तर त्याला पैसे पाठवतो 100 रुपये काय.
Okay okay, bye bye.
तेवढं दळून दळून आणा, ते लोकांना पीठ मागू नका. त्यांनी ज्वारी गहू आपलं मायने आणून दिलेले तर दळण तरी दळून आणा, पीठ नका मागू.
सुशीलजी, मी तुम्हाला नंतर कॉल करतो, जरा सेमिनार अटेंड करायचं आहे मला, ओके?
मीच करतो, चला ठेवा ठेवा.
हो. लोक पैसे भरूनच गेले ते. कसं काय?
तुमच्याकडे बघून कसे भरते ना हो? तुम्हाला स्वतःला काय खायला नाही काय हो?
अगं, आज माझी अशी जरी परिस्थिती असली का,
तिथे मागं ते बोचके दिसतेत का ते दोन, त्याच्यामध्ये पिठाचे गटुडे ठेवले ते.
येणारा काळ माझा असं लक्षात घे. त्या काळावर मात करणारा मी करणार म्हणजे करणार एक दिवस. नेटवर्क मार्केटिंगमध्ये मी आज जरी झिरो असलं तरी उद्या हिरो होणार आहे, लक्षात घे.
तुमच्या काळा तुमच्या काळामुळं
भांडे घासलेत, आणखी काय करायचं?
काय नाही करायचं, जा. कपडे धुते एवढे.